चला, नमस्कार सगळ्यांनाच, भावा बहिणींना.
हाय.
आता
निघालोय आता तालुक्याच्या गावाला. हे काय झिंगाट तर सगळ्याच्या मोहर येऊन उभा राहिलंय.
जिगाट मध्ये मला यायचं, काय करून मला यायचं.
काय नका जावा, घरी जा.
ए, जा घरी जा. हाय का?
काय का नाही यार, जायची आणि घरी जा तुझ्या मम्मी पशी बस.
जायला तयार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
शिवण्या रडती तिकडं, शिवण्या वहिनी.
शिवण्यावर रडायला लागली यासाठी श्रीगोंद्याला. पण आता तो भावांना बहिणी, लय ऊन आहे जबरदस्त आणि उन्हाचं उग त्रास होईल त्याच्यामुळं.
ए चल इकडं.
अरे जा घरी. हा नाही जावत. अरे ऊन किती लागतंय. अरे रडशील तिथं, परत म्हणशील मम्मी कुठे आहे, माझा पप्पा कुठे आहे? नाही करत.
नाही ग, नाही रडत.
आई. बघा भावांना बहिणीनं.
टाटा कर सगळ्यांना.
अरे तो तिकडे शिवण्या रडायला लागली.
शिवण्या वहिनी रडायला लागली तिकडं वाहिली. हा?
चल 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 चल, काना काना. शिवण्या लागली रडायला. बघा तिकडे शिवण्या बसली.
काय आणायचं तुला सांग मला. हा? अगं दोन दोन पिशव्या यायला यायचं मग परत गाडीवर. दोन्ही बी बारक्यात म्हणल्यावर अवघड होईल माझं तिथं बाजार.
अरे आपल्याला सगळ्यांना जाता येत नाही.
दुकानात काय करते, त्या बायांनी टाकलेल्या साड्या आणि ती सगळी गठुडीत उचलून घेऊन पळते. ही मला घ्यायची, ही मला घ्यायची. त्या फलटणला योगीकडे गेलतो तेव्हा त्यांनी नको नको करून सोडलं होतं. आणि ती सगळ्याच्या आधी तो तिथं आहे का, तो उन्हात धरणं धरून उभा राहिली. तो काय का हाला सकट तिथून आहे का.
ए बाजू इकडे ये.
आता तिला आणायच्यात कपडे म्हणून तिला मापाला मग न्यायसाठी.
अरे आम्ही लगेच माघारी येणार आहे. तिथं उन्हा तानाचं काय आहे, उगं त्रास व्हायचा.
गप आहे ना, मामा मामी घरी आहेत ना. तुला काय आणायचं मला सांग. अगं माझं हरण गप. अगं बाय, अगं असं म्हणल्यावर कवा जायचो आम्ही? का थांबाव घरीच मग? तो ती आली सर, समजव बाय हिला.
ती आली समजा, थांबा आली म्हणून.
ही रडता रडायला लागली शिवण्या वहिनी.
गप गप म्हणून. डोळं पुस.
डोळा पुस. तिला या म्हणून ती इकडून ये की डोळं पुसाय.
अरे तो मायरू समजून सांगते तुला. हा गप आहे का नाही? गप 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 गप.
नाही नाही.
हा.
बाळाला रडा येत आहे.
हा. गप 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 बाळा, तू बी बस घरी. हा अगं माझं बाळ घरी बसा दोघी बी.
नाही, तिथं कुलूप लावलं.
हा, रडतोय. हा, बघा आता.
यायची यायची.
इकडे इकडे. इकडे. हा.
नाही नाही म्हणाव, नाही नाही.
रडायला लागलंय बाळ, आता काय करायचं? हा हा दोघी.
हा? आता वय लाड लाड करतय वय.
बसा घरी दोघी पण. हा तू पण बस घरी. हा. औ. धर बाळाला धर, घेऊन बस. बस. गप गप गप.
कोणी मारले म्हणा बाळाला?
धर. ए धर.
कोणी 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 बाळ नाही बाळाला.
चला चला, उशीर झाला या.
गप्पा रडू नका.
जाते बाहेर समजून चालली बाया पुढं.
अरे अरे मायरू तू थांब इथं, तो शिवण्या लागली, तिला समजून सांगतो.
चल.
हा. ती रडतय तिकडं. आणि घेऊ का तिला पण? घेऊ दे, असू दे.
घे घे, चल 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 चल.
ए चल घे, घाल कपडे. कुठं रडवत बसता ती उगत होय? कुठं मला मी नाही बाजार करायचा, ती जाते.
आऊ तो त्या शिवान्या वैद्य जा घेऊन ये पळ.
मी बसते एका जागेवर घेऊन.
चला म्हणा चल.
किती समजावतय बाई लोक.
इतक्या वाढू प्लेटिंग झाल्या कसल्या बेकार कर की आता जाऊ दे.
अगं नाही ग, जाऊ दे मला, उद्या येतो निवांत, तुला सांगितलंय. उद्या ये म्हणाव मावशीला, म्हणा उद्या ये. उड्या मार म्हणाव येऊन आमच्या घरी.
हा उड्या मारती.
औ तिकडं नाहीत का कपडे? काय धुतल्या फेकल्या
तो त्या पिशवी दे तिथं खुर्ची पिशवी. चला भावांना बहिणीनं आता शिवान्या लागली रडायला, तिला घ्यायचंय संघ आणि मायरूला बी घ्यायचंय आपल्याला संघ. अरे थांब थांब येते ते.
गेली कुठं निघून माझी, काय करायचं?
उड्याच मारत होती.
चला चला.
हो पुढं चला.
हाकून चालवल्या सगळी, रडायला लागल्या दोघी. आता दोघी चालवल्या ते अपूर्वा दरवाजाला कुलूप लावतो दरवाजाला.
चला भावानं बहिणीनं आता श्रीगोंद्याला निघालो. मायरू आणि शिवण्याला बी घेऊन जात चाललोय आता.
आणि कपडे घेऊन पळू नको तिकडे. हा. आकोच्या हा काकावर बस.
चल चल मायरू, चल लवकर चला चल.
चप्पल सँडल घाल. बघू ते दे.
तेव्हा ती पोरगी गेली एक घेऊन.
सँडल दे का तिला मायरो.
डिकी खेळायला सँडल.
वहिनीचं सँडल दे.
ए तोंडात नको घालू.
दे तिला. वहिनीला दे घालायला ती. दे तिकडे. आण घेऊन येते.
काम आहे तिकडे पळ. मांडीवर येऊन बसायला लागला.
ही नसती माग लागली शिवानी, पण हिला बघून ती माग लागली.
जा टामे तिकडे जा पळ.
चला आता दोघींना बी घेऊन जायचंय. ऊन जरा थोडं उतरलंय. तर दाजी आणि पूनम दाजी तारमळ होणार आहे श्रीगोंद्यात बाजार हाट शिवन्या मायरू संघ.
ती येड्यावानी करते, त्याला लाड घातल्यावर. घाबरे ठोम्या. ए, चला.
चला मग आपलं भावानं बहिण निघालो.
बहिणींना घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना
Bye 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 bye.